नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवीचा विषय आहे इंग्रजी. तर यासाठीची तुमच्या शाळेमध्ये जी पायाभूत चाचणी होणार आहे तर यासाठीचा हा पेपर असणार आहे. तर हा पेपर एक रेफरन्स पेपर आहे. तुमची जी होणारी परीक्षा आहे ती परीक्षा देण्यामध्ये तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच उपयोग होणार आहे. एक व्यव वेगळाच असा कॉन्फिडन्स येणार आहे. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही एंडपर्यंत नक्की बघा विद्यार्थ्यांनो, तसेच तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. आणि तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण इयत्ता पाचवी साठी जे जे विषय आहेत, परिसर अभ्यास भाग एक, परिसर अभ्यास भाग दोन तसेच मराठी या विषयांचे जे स्वाध्यायाचे व्हिडिओ आहेत हे ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्यासाठी वेगवेगळ्या प्लेलिस्ट बनवल्या आहेत. या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते स्वाध्याय बघू शकता. तर आपण आता इयत्ता पाचवीसाठी इंग्रजी या विषयाची पायाभूत चाचणी परीक्षा त्याचा पेपर कसा असणार आहे हे बघणार आहोत. तर चला विद्यार्थ्यांनो, आपण आता सुरुवात करू. तर हा जो पेपर असणार आहे हा पेपर एकूण चाळीस मार्क्ससाठी असणार आहे. तर त्यातला पहिला जो क्वेश्चन आहे, question first, listen and write, हा प्रश्न एकूण फाईव्ह मार्क्सला असतो. तर याच्यामध्ये तुम्हाला काही शब्द वाचून दाखवले जातात, तर ते तुम्ही व्यवस्थित ऐकायचे आहे, त्याचे व्यवस्थित स्पेलिंग या ठिकाणी ते लिहायचं आहे. तर असे एकूण दहा शब्द ते सांगतील, ते व्यवस्थित ऐकायचे आणि ते राईट डाऊन करायचे आहेत. तर त्यासाठी एकूण पाच मार्क्स असणार आहेत. तर ही झाली तुमची तोंडी परीक्षा. तर त्यामधला आता दुसरा प्रश्न, read the given passage carefully. तर हा पॅसेज आपल्याला व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. चला बघू. One day a beautiful stag came to pool of clear water. As he bent down to drink, he saw his own reflection in the water. He was delighted with what he saw. Instead of drinking water, he kept looking. He kept looking at his own reflection. Wow, handsome I look. Sorry, how uh, handsome I look, he said to himself. How beautiful are these curving antlers? How they add to my beauty. How graceful they look. Then he moved nearer and saw his legs' reflection in the pool. He was quite disgusted. Look at my legs. Oh, they are so ugly, all spindly with small feet. How I wish that nature had given me legs worthy of my stately antlers.
ओके, सो या ठिकाणी ब्युटिफुल स्टॅग, तर हे स्टॅग म्हणजे काय आहे? तर याला आपण समानार्थी शब्द म्हणूयात की मेल डिअर. ओके, सो <coughs> चला, now the answer the following questions. Why did a stag came to pool? Circle the correct answer. To drink water, to see his reflection, to get a pleasure. तो सगळ्यात पहिल्यांदा तो कशासाठी आलेला असता आलेला असतो? तर तो पाणी पिण्यासाठी आलेला असतो. सो आपला हा फर्स्ट जो ऑप्शन आहे टू ड्रिंक वॉटर हा येणार. Then B question, what did the stag think of himself to see his reflection in the water? तर तो स्वतःला पाण्यामध्ये बघितल्यानंतर त्याला काय वाटतं? How handsome I look, म्हणजे मी किती छान दिसतो. How beautiful are these curving antlers, how they add to my beauty. तर हे अँटलर्स आहेत, हे कर्व कर्विंग टाईप आहेत, ते किती छान आहेत, किती सुंदर आहेत आणि त्यामुळे माझ्या सुंदरतेमध्ये भर पडली आहे. So how graceful they look, त्यामुळे मी किती ग्रेसफुल दिसत आहे हे तो स्वतः स्वतः आपलं रिफ्लेक्शन पाण्यामध्ये बघितल्यानंतर म्हणत आहे. Then C question, I wish that nature had given me legs worthy of my stately antlers. Why did the stag thinks like this? तर त्याचे जे पाय आहेत, हे पाय त्याला जेव्हा जवळून आणखीन जास्त पुढे गेल्यानंतर जेव्हा जवळून तो आपल्या पायाचे रिफ्लेक्शन पाण्यामध्ये बघतो तेव्हा त्याचे पाय त्याला आवडत नाहीत. तो काय म्हणतो? Look at my legs, oh they are so ugly, म्हणजे ते किती खराब आहेत, चांगले दिसत नाहीत. All spindly with small feet, ते लहान आहेत. तर त्यावरून तो असं म्हणतो. Then next one is a third question. Read the following poetic extract carefully. I love my books, they are the homes of queens and fairies and knights and gnomes. Each time I read, I make a call on some quaint person, large or small, who welcomes me with a hearty hand and lead me through his wonderland. Each book is like a city street along whose winding way I meet new friends and old who laugh and sing and take me off adventuring. Now answer the following question. Who are the homes of queens and fairies? तर ते आहेत books. Answer is the books. Then why does the poet says that some quaint person leads him through this wonderland? तर इथे दिलेला आहे बघा याचा answer. Each time I read, I make a call on some quaint person, large or small, who welcomes म्हणजे जे त्यांचा me with a hearty hand.
मनापासून जे त्यांचे वेलकम्स करतात and leads me through this wonderland. For the poet, why each book is like a city street? Explain in your own words. तर कवीला प्रत्येक बुक हे एक सिटी स्ट्रीट का वाटतं ते आपल्या स्वतःच्या शब्दामध्ये लिहायचं आहे. Now next one is the fourth question. Read the following advertisement carefully. तर त्यांनी एक ॲडव्हर्टाइजमेंट दिली आहे, five easy water saving tips. तर पाणी बचतीचे पाच नियम किंवा पाच गोष्टी. Wash laundry and dishes with the full loads. Always turn off running water. Take shorter showers. Eliminate any and all leaks. Reduce the flow of toilets and shower heads. Okay, तर हे आहेत पाणी बचतीच्या काही tips. Now answer the following question. How many water saving tips are given? There are five. So B option is the right option. From the above given tips, which one which one will you like to apply and how? So आपण आजच्या याच्या यातला तुम्हाला कोणता आवडलेला आहे आणि त्यातला तुम्ही कोणता अप्लाय करू शकता. तर यातलं बघा टेक शॉर्टर शॉवर्स किंवा यातल्यातला हा आहे बघा always turn off running water. जे जे पाणी नेहमी आपण सोडतो, नळाचं पाणी सोडतो, तर ते नेहमी बंद करायचं, तसाच नळ उघडा सोडून जायचं नाही किंवा सुरू ठेवून जायचं नाही. आणि टेक अ शॉर्टर शॉवर्स म्हणजे शॉवरला तुम्ही जी आंघोळ करता ती फार वेळ करायची नाही, तर ती शॉर्ट टाईममध्ये करायची आहे. From the above given tips, okay तो झाला. Then next, write your ideas of saving water. Write your ideas of water saving water. तर वॉटर सेव्हिंग, पाण्याचं बचत करण्यासाठी आपण काय करू शकतो, पावसाचे जे पाणी पडते ते पाणी आपण साठवू शकतो आणि त्यापासून पाणी वाचवू शकतो, म्हणजेच त्याला रेन वॉटर हार्वेस्टिंग असं सुद्धा म्हणतात. किंवा पावसाचे जे पाणी आहे ते सुद्धा आपण कलेक्ट करू शकतो. Then question fifth, do as a directed. In that A, rewrite the following sentence by replacing the underlined word with the word given in the bracket. तर त्यांनी हे एक सेंटेन्स दिलेलं आहे आणि ब्रॅकेटमध्ये जे जे वर्ड दिला आहे या वर्ड थ्रू हे जे सेंटेन्स आपल्याला रिप्लेस करायचं आहे. I have a many books. So इथे येणार she have many books. Then B, fill in the blanks with the proper pronoun. See the sentence, Sultan was a good ruler. He, sorry, इथे येणार he ruled wisely and well. I C question, I like to play cricket. I like to play kho-kho. Join the above two sentence with and and rewrite.
सो इथं कसं येणार? I like to play cricket and kho kho, right? तर अशा प्रकारे हे सेंटेन्स येणार. Then next D, give a head word for each group given below. Tomato, potato, cabbage, brinjal. So यासाठी येणार head word vegetables. Then next frocks, T shirts, pants and shirt. तर या या ठिकाणी येणार clothes. Okay, then next E question, what an opportunity. State whether the given state sentence is command or explanation. So what an opportunity, काय संधी आहे, हे काय आहे? एक्सप्लेनेशन आहे. Then him, next him the lion on seeing mood had not. Arrange the jumbled words from the correct sentence. Okay, so हे येणार correct sentence. Seeing the lion, him had not moved on. Then next one is a frame and write two meaningful sentence using the table given below. Okay, two meaningful sentence आपल्याला बनवायचे आहे. तर आपण फर्स्ट सेंटेन्स काय बनवू शकतो? I want to play football. Okay, हे झालं आपलं पहिलं, I want to play football. Then I go to the market. I go to the market. हे झाले दुसरा sentence. H, match the words with similar meaning, rewrite in a answer column. So याच्यामध्ये फर्स्ट ए कॉलममध्ये चिअरफुल आहे, तर चिअरफुलसाठी जो सिमिलर वर्ड आहे तो आहे हॅपी. सो इथे येणार हॅपी. Then dispute, dispute म्हणजेच वाद, तर त्याच्यासाठी सिमिलर वर्ड आहे क्वॅरेल, मग इथे येणार आहे quarrel. Then okay, so cheerful झाला, डिस्प्यूट झाला, तर याच्यासाठी हा इथे आला, याच्यासाठी हा इथे आला. Then बघा पीस, पीस म्हणजेच शांतता म्हणजेच काम, आणि मग इथं आपण काय लिहिणार आहोत असं हे काम. आणि माइटसाठी येणार आहे स्ट्रेंथ.
Okay, so अशा प्रकारे आपण हा क्वेश्चनचा आन्सर दिला आहे. Next six question, below given the beginning of a story, develop a story. तर त्यांनी सुरुवातीची काही स्टोरी दिली आहे, त्यावरून आपल्याला पूर्ण स्टोरी तयार करायची आहे. Rajat and Salim were friends. They were studying in a same class. They were going to school together on a bicycle. On the way they saw an old man injured, fractured in a left leg knee. He was asking for help and तर ही जी स्टोरी आहे ही आपल्याला पास्टमध्येच लिहायची आहे. सो रजत आणि सलीम हे दोघं मित्र होते, ते एकाच वर्गामध्ये शिकत होते, ते शाळेला एकत्र सायकलने जात होते आणि एक दिवशी जात असताना त्यांनी काय बघितलं तर एक ओल्ड मॅन म्हणजे एक माणूस, म्हातारा माणूस जो आहे हा इंजुअर्ड झाला आहे आणि त्याच्या लेफ्ट डाव्या पायाच्या गुडघ्याजवळ काहीतरी फ्रॅक्चर झालेला आहे आणि तो मदतीसाठी विचारत आहे. तर त्याच्या पुढे तुम्हाला स्टोरी कंटिन्यू करायची आहे. सो तुम्ही असं लिहू शकता, Salim and Rajat they both go towards near to this old man, ask about any help. तर ते त्याच्याजवळ गेले, त्यांनी त्यांना काय हेल्प आहे हवी आहे का विचारलं. त्याचबरोबर त्यांनी आपण तुम्ही असं लिहू शकता की they call to ambulance. Okay, so त्यांनी एक ॲम्ब्युलन्सला कॉल केली, then ambulance आली आणि ॲम्ब्युलन्स आल्यानंतर त्यांनी त्या ओल्ड मॅनला धरून वगैरे त्या ॲम्ब्युलन्समध्ये जाण्यासाठी त्यांनी त्याला मदत केली आणि त्यांनी त्याला हॉस्पिटलला पाठवलं. तर अशा प्रकारे तुम्ही ही स्टो स्टोरी कंटिन्यू करू शकता. Then पुढं आहे seventh question, write a story using the following words. Five मार्क्ससाठी आहे. तर त्यांनी काही वर्ड्स दिलेले आहेत, त्याच्यानुसार आपल्याला स्टोरी तयार करायची. हॉट समर म्हणजेच खूप कडक असा उन्हाळा, स्पॅरो, वॉटर आणि नेस्ट. तर याच्यावरून एक आपल्याला छोटीशी गोष्ट बनवायची आहे. हॉट समर म्हणजे कडक कडक उन्हाळ्यामध्ये चिमण्यांना पाणी प्यायला नसतं किंवा तर त्या किंवा त्यांना घरटी नसतात. तर त्यासाठी आपण काय करू शकतो, तर कडक कडक उन्हाळ्यामध्ये आपण काय करतो बघा, तर एखाद्या बाउलमध्ये किंवा एखाद्या छोट्या प्लास्टिकच्या छोट्याशा टपमध्ये वगैरे आपण पाणी घेतो किंवा काही एका प्लेटमध्ये दाणे घेतो आणि ते दाणे आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवरती आपण ते ठेवू शकतो आणि त्याच्यापासून आपण स्पॅरोजना म्हणजे चिमण्यांना वाचवू शकतो किंवा त्यांना कडक ऊन असल्यामुळे त्यांना अन्न, पाणी, दाणं जे काय आहे ते मिळत नाही, तर त्यांना अशा प्रकारे आपण देऊन त्यांची हेल्प करू शकतो आणि आपण स्पॅरो सेव्ह करू शकतो. तर असं या वर्डमध्ये तुम्ही लिहू शकता. ओके स्टुडंट, सो या ठिकाणी हा जो इंग्रजी या विषयाचा पायाभूत चाचणी परीक्षेसाठीचा जो पेपर होता हा संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.